श्री लक्ष्मी देवीची कहाणी एक आटपाट नगर होते नगराचा एक राजा होता त्याचे नाव होते भद्रश्रवा तो दयाळू शूर व प्रजादक्ष होता देवा ब्राह्मणांना साधुसंतांना सुखवित होता आनंद देत होता राजाच्या राणीचं नाव सुरतचंद्रिका होतं नाव चांगलं पण स्वभावात अहंकार मागील जन्मी ती एका वैश्याची पत्नी होती तिच्या नवऱ्याशी भांडण होई भांडणानं वैतागली रागानं घराबाहेर पडली चालत होती अनवाणी रानातून तिथं तिला दिसल्या सुवासिनी त्या करत होत्या लक्ष्मीचं व्रत ते तिनं पाहिलं त्यांच्याबरोबर तिनंही व्रत केलं दुःख विसरली गेलं परिस्थिती सुधारली देवीची भक्तिफळाला आली कालांतराने ती मरण पावली पुढे तिचा पुनर्जन्म झाला स्त्रीचाच जन्म पुन्हा मिळाला पण भाग्य उजळलं भद्रश्रवा राजाशी तिचा विवाह झाला श्वऱ्यात लोळू लागली गर्वानं ती फुगली दास दासींवर रागावली एकदा काय झालं देवीच्याही मनात आलं राणीला आपण भेटावं मागच्या जन्माची आठवण द्यावी ओळखते की नाही हे बघावं राणी राजवड्यात सुखाने राहत होती राज एके दिवशी काय झालं देवीनं मातारीचं रूप घेतलं फाटक वस्त्र नेसली माथी मळवट फासला हाती काठी घेतली काठी टेकीत टेकीत टेकी राणीला भेटायला आली तिनं आरोळी दिली अरे आहे का घरात कोणी कुणी घास देईल का दासी बाहेर आली मातारी दारात दिसली तिनं विचारलं कोण ग तू आलीस कुठनं काय काम काढलं आहे तुझं नाव काय गाव कोणतं तुला हवय काय मधून मधून खोकथ हळू आवाजात म्हातारी सांगू लागली माझं नाव कमला द्वारकेहून आले ग राणीला भेटायचंय कुठं आहे ग राणी दासी म्हणाली राणीसाहेब महालात आहेत सख्यांशी गप्पा मारत आहेत त्यांना सांगितलं तर माझ्यावर रागावतील तुला ग त्या कशा भेटणार काय तुझा हा अवतार तुला पाहून माझ्यावर ओरडतील उण दुण बोलतील त्यांच्या सख्याही तुला हसतील तू तु जरा आडोशाला बैस मैत्रिणी गेल्या म्हणजे मी सांगते त्यांना मातारी रागावली मनोमन संतापली तुझी राणी पैशाला भाळली माणुसकी विसरली दरिद्री मेली आज झाली राणी पण देवीला विसरली माझ्यामुळेच ना मीच तिला व्रत सांगितलं देवीचं तिनं ते केलं आता राणी पदावर बसली देवीला आठवणही राहिली नाही गर्व झालाय संपत्तीचा पैशाची धुंदी आली गोरगरीबांची पर्वा नाही थोऱ्या मोठ्यांच्या मुली त्या झाल्या मैत्रिणी म्हातारी गरीबनं भिकारीन तिला कोण वचारत पण याचं फळं तिला भोगावंच लागेल तेव्हाच तिचे डोळे उघडतील जा ते जाते मी दासी घाबरली तिनं मातारीला पाणी दिलं हात जोडून म्हणाली ते व्रत मला सांगाल मी ते नेमान करीन उतणार नाही मातणार नाही घेतला वसा टाकणार नाही दिलेला शब्द मोडणार नाही त्या दासीला व्रताचा वसा सांगितला मातारी उठली काठी टेकीत निघाली तोच माडीवरून राणीची कन्या श्यामबाला धावत आली ती कळवळून म्हणाली आजी रागावू नका चुकली माझी आई तिच्या वतीनं मी क्षमा मागते कृपा करा दिलेला शाप मागे घ्या पाया पडते तुमच्या मातारीला मुलीची दया आली मातारीनं क्षणभर त्या मुलीकडे पाहिलं आणि तिला लक्ष्मीव्रताचा वसा सांगितला मुलीचा निरोप घेऊन मातारी निघणार तोच राणी माडीवरून आली दाराशी येते तर मातारी दिसली राणी ओरडली एथेरडे रडे कशाला ग आलीस जा इथून उठ म्हणते ना जातेस की नाही दुसरी घर नाही दिसली तुला मातारीने संतापाने गरागरा डोळे फिरविले कपाळावर आठ्या पसरल्या ती तडत घराबाहेर पडली दासीनं लक्ष्मीव्रत केलं तिची स्थिती सुधारली दासी पण गेलं संसार सुखाचा झाला पुढं मार्गशीर्ष महिना आला पहिल्याच गुरुवारी श्यामबालेनं लक्ष्मीव्रतास सुरुवात केली सगळे नेमधर्म पाळले चार गुरुवारी तिनं लक्ष्मीव्रत केलं शेवटच्या गुरुवारी यथासांग उद्यापन झालं सिद्धेश्वर राजाचा पुत्र मालाधर त्याच्याशी श्यामबालेचा विवाह झाला राजवैभवातील श्यामबालेला राजवैभव मिळालं हा होता लक्ष्मीव्रताचा प्रभाव सुखात समाधानानं संसार चालू होता भद्रश्रवा व सुरतचंद्रिका राणीचे मात्र भाग्य फिरले शत्रूने राज्यावर चाल केली भद्रश्रवाचं राज्य लुबाडलं सुरतचंद्रिकेचं राणीपद गेलं भद्रश्रवाला वाईट वाटलं पूर्वीचे दिवस आठवले रानावनात फिरून राजा राणी कष्टाने दिवस काढत होते भद्रश्रवाला कन्येला भेटावसं वाटलं तो एकटाच निघाला चालून चालून दमला नदीकाठावर विश्रांतीसाठी थांबला नदीकडे येताना राणीच्या दासीनं भद्रश्रवाला पाहिलं घाईघाईनं ती राजवाड्यात गेली राजाला सांगितलं मालाधरानं माणसं पाठवली आणायला रथ पाठवला सासऱ्यांना घरी आणलं सन्मानानं नवी वस्त्र व कंठीहार दिला श्यामबाला वडिलांची काळजी घेत होती काही दिवसांनी राजाला वाटलं आता परत जावं जावयाला तसं त्यानं सांगितलं मुलीचा निरोप घेतला जावयानं मोहरा भरलेला हंडा नोकराकडे देऊन राजासोबत पाठवलं राजा घरी परतला चंद्रिकेला भेटला हंडा पाहून ती आनंदली घाईनं तिनं झाकण काढलं आत बघते तर काय तिला कोळसेच दिसले सुरतचंद्रिकेनं कपाळावर हात मारला नशिबाला दोष दिला नवर्याला सांगितलं ते ऐकून तोही चकित झाला दुःख ह करीत होते दारिद्र्य सरत नवते चिंतेचे सावट पसरत होते काळजीचा वणवा भडकतच होता सुरतचंद्रिकेचा एकेक -एक दिवस दू खाचा जात होता एके दिवशी तिला मुलीला भेटावे डोळे भरून पहावं वाटलं नशिबाचे भोग भोगायचेच आहेत सुरतचंद्रिका घरून निघाली मुलीच्या सासरी पोचली तो दिवस गुरुवारचा होता नदीतीरावर जरा वेळ बसली दमली होती त्याचवेळी एक दासी नदीवर आली तिनं राणीच्या आईला ओळखलं घाईनं ती महालात गेली राणीला निरोप दिला तुमची आई आली नदी किनारी बसली खूप दमलेली दिसली तिला आणायला कोणीतरी पाठवा श्यामबालेनं सारथ्यासोबत रथनदीकडे पाठवला आईला घेऊन यायला सांगितलं आई रथात बसून महालात आली आईला बघतात श्यामबालानं आनंदाने मिठी मारली मुलीचं वैभव पाहून तिचं मन तृप्त झालं तोंडून शब्द फुटेना आईनं स्नान केलं मुलीनं तिला पैठणी दिली सोन्या मोत्यांचे दागिने दिले आईचं रूप अधिकच खुललं दुपारची वेळ झाली श्यामबालेने भक्तिभावानं लक्ष्मीची पूजा केली आरती झाली धूपदीपांचा वास दरवळला श्यामबालेचा कडकडीत उपवास होता भोजनाची तयारी झाली तिनं आईला जेवायला बोलावलं सुरतचंद्रिका पाटावर येऊन बसली पण ती एकदम शांत होती तिला मागचा जन्म आठवला लक्ष्मीदेवीच्या कृपेने या जन्मी ती राणी झाली होती ती म्हणाली श्यामबाला मी देखील तुझ्यासोबत उपासच करीन श्यामबाला म्हणाली ठीक आहे मार्गशीर्ष महिना होता मुलीनं चारही गुरुवारी व्रत केलं ते आईनं पाहिलं तीही उपवास करू लागली देवीला भक्तिभावानं प्रार्थना करत होती महिना संपला घरी जायचा विचार ठरला पोहोचवायला शामबाला सोबत गेली चार दिवसांनी शामबाला निघाली मालाधर राजाने पाठविलेला पैशाचा हंडा घेतला त्यात मीठ भरलं तो नोकराजवळ देऊन पुन्हा ती सासरी आली गप्पा मारता मारता वेळ कसा जात होता त्याचेही भान तिला नवते मालाधरानं विचारलं माहेराहून काय आणलसं श्यामबालेनं सोबत आणलेल्या हंड्याकडे बोट दाखविलं मालाधरानं उत्सुकतेनं झाकण काढलं त्यात त्याला काय दिसलं मिठाचे खडे अगं वेडे मिठाचे खडे कशाला आणलेस इथं मिळत नाही मीठ मीठ मिळतं ना पण हे मीठ माझ्या वडिलांच्या राज्यातलं आहे वडिलांचं राज्य सौराष्ट्रात होतं त्या शेजारच्या समुद्राचं आहे हे मीठ समुद्रतीरावर दूरवर माझ्या वडिलांचं राज्य होतं पण आज श्यामबालेच्या सांगण्यातली खोच राजा नहेरली तो विचारांत गुंगला श्यामबाला म्हणाली हे मीठ जीवनाचे अमृत आहे अन्नाला चव येते ती मिठानच मीठ नसलेला पदार्थ अळणी ज्याचं मीठ खावं त्याच्याशी इमानी असावं त्याचं रक्षण करावं कामात कसूर झाली तर प्रसंगी प्राणही द्यावे मालाधर राजा निश्चयाने उठला त्यानं आपले सेवक सासऱ्याकडे पाठविले त्यांना बोलावून घेतले भद्रश्रवाला काय झालं कळलं नाही ताबडतोब तो जावयाकडे आला दोघांची गुप्त बैठक झाली विचार पत्का ठरला भद्रश्रवानं अनुमती दिली मालाधरानं मुख्य सेनापतीला तात्काळ भेटण्यास बोलावलं सेनापती आले त्यांनी मालाधराला वंदन केले आज्ञा करावी महाराज ते म्हणाले भद्रश्रवांचं राज्य जिंकलेल्या शत्रूवर ताबडतोब स्वारी करा प्रत्येक सैनिकाच्या हातावर हंड्यातल्या मिठाचा एक एक खडा ठेवा शपथ घेऊन प्रत्येकाला झुंजायला सांगा राजाची आज्ञा झाली तशी सेनापतीने व्यवस्था केली दुसरे दिवशी सोबत सेना घेऊन बेसावध शत्रूवर चाल केली शत्रूच्या राजावर सारे सैनिक तुटून पडले मालाधराचे सैन्य बेभान लढत होते शत्रुसैनिक जमिनीवर कोसळत होते सूर्य पश्चिमेकडे जात होता अंधार हळूहळू पसरत होता शेवटी मालाधराच्या सैन्यानं शत्रूचा फडशा पाडला अपूर्व विजय मिळविला भद्रश्रवाचं राज्य पुन्हा मिळवलं मालाधराला व श्यामबालेला ही आनंदाची बातमी सेनापतीने ताबडतोब कळविली सैनिकांनी शत्रुराज्यातील खजिना लुटला अफाट संपत्ती मिळाली ती पोत्यात भरून मालाधराकडे आणली त्यात सोन्याच्या मोहरा बरीच नाणी होती आणि शस्त्रांचा साठाही होता मालाधरानं भद्रश्रवास सुरतचंद्रिका राणीस घेऊन यायला सांगितलं ती आल्यावर घरात आनंदाचं उधाण आलं होतं तो होता गुरुवार श्यामबालेनं लक्ष्मीव्रताची पूजा केली आरती झाली धूप दीपांचा सुगंध दरवळला तिनं व तिच्या आईनं उपवास केला रात्री देवीची आरती झाली दे मार्गशीर्ष महिन्यातला हा शेवटचा गुरुवार लक्ष्मीव्रताचा शेवटचा दिवस मंगल मुहूर्ताचा दिवस मालाधरानं भद्रश्रवाचं राज्य त्याच्या स्वाधीन केले त्यानं या व्रताची सांगता झाली राजाराणी सौराष्ट्रात आले सुरतचंद्रिकेनं पुन्हा लक्ष्मीव्रताचा वसा घेतला तो आजन्म पाळला घरची स्थिती सुधारली राजाचे सात पुत्र दूरदेशाहून अचानक परत आले त्यांना पाहून आई वडिलांना आनंद झाला या व्रतामुळे राजा राणी सुखी झाले दोखाचे वादळ सरले अशी साठा उत्तरांची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण सर्वांनी देवीला वंदन करावं त्यांचं घर सदैव आनंदित राहावे अशी लक्ष्मीदेवीला प्रार्थना करावी अशी कथा या मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी वाचली जाते थोडक्यात जे कोणी महालक्ष्मी व्रत श्रद्धेने आणि मनोभावे करतील त्यांना श्रीमहालक्ष्मी प्रसन्न होऊन त्यांच्यावर तिची कृपा होईल पण श्रीमंती आल्यावर सुद्धा माणसाने उतू नये नित्यनेमाने श्रीमहालक्ष्मी व्रत करावे देवीचे मनन चिंतन करावे म्हणजे देवी सदैव तुमच्या पाठीशी उभी राहील तुमची कामना पूर्ण करील महालक्ष्मीची ही कथा कहाणी गुरुवारची सुफळ संपूर्ण ओम महालक्ष्मी नमहा ओम शांती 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 शांती